प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कोपरगाव तालुक्यातील धामोरी येथे नुकतेच श्री भैरवनाथ मंदिर चौकात सुप्रसिद्ध साई होरीझम कंपनीच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये शरीरामधील हाडांचे विकार, सांधेवात, दमा, अस्थमा या विविध आजारांवर तज्ज्ञ व्यक्तींकडून मार्गदर्शन करण्यात आले व व्याख्यान प्रात्यक्षिक करण्यात आले. या विशेष आरोग्य शिबिर आयोजनाप्रसंगी कोल्हार बुद्रुक येथील तज्ज्ञ मार्गदर्शक सुनील खर्डे सर, आरोग्य सल्लागार सुदर्शन मुसमाडे व मनमाड येथील फिटनेस क्लबचे रुपालीताई खैरनार मॅडम व जालिंदर खैरनार सर व धामोरी येथील टीमचे सदस्य पत्रकार दत्तात्रय घुले व कैलास उसरे सर तसेच धामोरी व परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी दत्तात्रय घुले, कोपरगाव.